आज आपण खमंग स्वादिष्ट अशी अक्षय तृतीयेच्या दिवशी केली जाणारी पारंपरिक पद्धतीने रवा गुळाची सांजोरी बघणार आहोत. अगदी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. लगेच कृतीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता इथं मी एक कप रवा घेतलेला आहे. रवा कोणताही असू दे, जाड व बारीक कोणता पण रवा इथं वापरला तरी पण चालेल. आता हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर एका कढईमध्ये एक चमचा तूप घातलेला आहे. रवा आता आपल्याला चांगला खमंग हलका होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अगदी बारीक गॅसवर हा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. रव्याचा कलर हलकासा चेंज होईस्तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथं बघू शकता मस्त असा आपला खमंग रवा भाजून झालेला आहे. आता एका पातेल्यामध्ये, इथं मी गॅस ऑन केलेला नाही आहे, एका पातेल्यामध्ये ज्या वाटीनं आपण रवा घेतलेला होता त्याच वाटीनं आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथं मी गूळ खिसून घेतलेला आहे किंवा बारीक चिरून घेतला तरी पण चालेल. आणि एक वाटी जर गूळ असेल तर त्याच्या निम्मं आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजेच इथं मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. आता गॅसवर गॅस ऑन केलेला आहे. फक्त आता आपल्याला इथं गूळ वितळून घ्यायचा आहे. गुळाचा पाक करायचा नाही आहे. इथं गूळ हा छान वितळला गेलेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून रवा आणि गुळाचं पाणी आहे ते दोन्ही पण एकदम थंड करून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता रवा अगदी छान गार झालेला आहे. आता हे गुळाचं पाणी आहे ते मी एका गाळणीनं गाळून घेते, म्हणजे जर गुळामध्ये काही घाण असेल तर ती निघून जाईल. इथं थोडंसं मी गुळाचं पाणी घालून पहिल्यांदा मिक्स करून घेते. आता हे सगळंच पाणी आपल्याला गाळून छान असं रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं गुळाचं पाणी आणि रवा छान असा मिक्स करून घ्यायचा असेल घ्यायचा आहे. आता इथं जर तुम्हाला हे रवा आणि गुळाचं मिश्रण आहे ते पातळसर वाटत असेल तरी पण आपण हे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून र गुळाचं पाणी आहे ते पूर्ण रव्यामध्ये ॲब्झॉर्ब होतं. आता ह्याच्यात आपल्याला एक चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि अर्धा चमचा मी सुंठ पावडर घातलेली आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी जायफळ पावडर वापरली तरी पण चालेल. हे आता आपल्याला मिश्रण कमीत कमी रात्रभर किंवा सात ते आठ तास भिजत घाल ठेवायचं आहे, जेणेकरून रवा आहे तो छान असा मुरला जातो आणि रवा छान फुलला जातो. आता इथं मिश्रण मी झाकून रात्रभर हे भिजत ठेवणार आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी इथं मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. यात आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे.
चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे मी पातळ केलेलं हे तूप घालत आहे. तूप हे पातळ करूनच घाला आणि हे आता सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तूप हे आपल्याला मैद्याला आणि रव्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे इथं आपल्या ज आपल्या सांजोऱ्या आहेत ह्या एकदम खस्ता होतात. आता इथं बघू शकता मूठ वळेल एवढं असं पीठ हे सगळं आपलं तुपानं छान मिश्रणाला कोट केलेलं आहे. आता लागेल असं थोडंसं पाणी घालत घालत ह्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अगदी सैलसर गोळा तयार करून घ्यायचा आहे, कारण रवा हा आपला जसा मुरेल तसं ते पीठ हे घट्ट होत जाणार आहे. इथं मऊ असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता ह्याला झाकून आपल्याला अर्धा तास ठेवायचा आहे, म्हणजे रवा छान मुरला जातो. आता इथं गूळ आणि रव्याचं मिश्रण बघा मस्त असं फुललं गेलेलं आहे. रवा छान असं गुळाचं पाणी ॲब्झॉर्ब करून झालेलं आहे. आता इथं कणिक पण छान अशी मुरली गेलेली आहे. एक दोन सेकंद ही छान अशी मळून घेऊन आता ह्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढ्या आकाराची सांजोरी हवी आहे तेवढा एक असा छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता छा ह्याला आता छान असं लाटून घ्यायचं आहे. लाटताना कडेच्या कडेनं लाटून घ्यायचं, म्हणजे मधलं आहे ते जाड असं राहिलं जातं आणि आपली सांजोरी ही फुटली जात नाही. इथं जाडसर अशी पाती लाटून झालेली आहे. आता ह्याच्यावर आपल्याला रवा गुळाचं हे सारण घालून घ्यायचं आहे आणि आता आपण पुरणाची किंवा मोदक जसा भरतो तसं हे सारण आपल्याला भरून ह्याची कडा पूर्ण बंद करून घ्यायची आहे. पुरणाचा उंडा बनवतो ना, सेम त्या पद्धतीनंच ह्याचा उंडा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. जर जास्त पीठ असेल तर तुम्ही काढून घ्या आणि हलक्या हातानं हे आपल्याला परत एकदा छोटंसं लाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशी जाडसरच आपल्याला लाटून घ्यायची आहे, म्हणजे ती छान अशी टम्म फुगली जाते. आता अजून एक पारंपरिक पद्धतीने केली जाणारी सांजोरी दाखवते. इथं छोटे छोटे दोन गोळे करून त्याच्या छोट्या छोट्या आपल्याला इथं पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. या पण लाटतानाच कडेनं हलक्याशा बा पातळ लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला.
आता इथं एक लाटून झालेली आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला ही दुसरी पण पुरी लाटून घ्यायची आहे. आता दोन्ही ह्या अशा लाटून झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये सारण घालून घ्यायचं आहे. आणि कडेला हलकासा दुधाचा हात लावून घ्यायचा आहे, जेणेकरून दुसरी ज्यावेळा पुरी आपण त्याच्यावर ठेव ठेवू ती पूर्णपणे चिकटली गेली पाहिजे. आता हलकंसं प्रेस करून हे दोन्ही आपल्याला कडा च एकवटून घ्यायचे आहेत. आता हिच्या इथं माझ्याकडं आता इथं माझ्याकडं चिरणं नाही आहे जे आपण करंजीसाठी वापरतो ते, तर त्याऐवजी मी इथं एक मीडियम साईजची वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीनं असा छान असा आकार दिलेला आहे, म्हणजे त्या एकसारखी आपली इथं सांजोरी तयार होते आणि लाटताना ती फुटली पण जात नाही. पारंपरिक पद्धत आहे ही, मला ही सोपी वाटते, त्यामुळे ह्याच पद्धतीने मी बाकीच्या पण सांजोऱ्या तयार करून घेते. आता कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे. तेल हलकंसं गरम झाले का चेक करूया. एक छोटासा कणकेचा गोळा टाकून बघायचं की तेल छान गरम झाले की नाही. आता तेल छान गरम झालं की पटकन गॅस आपल्याला मीडियमवर ठेवायचा आहे, कारण हा गोड पदार्थ आहे तो पटकन कलर ह्याचा चेंज होतो, त्यामुळं आपल्याला ही सांजोरी मीडियम गॅसवरच तळून घ्यायची आहे. एक बाजू पूर्ण तळून झाल्यानंतरच मगच ह्याला पलटून घ्यायचं आहे. इथं बघू शकता एक खालची बाजू पूर्ण तळून झालेली आहे, मगच आपण ह्याला पलटं केलेलं आहे. मस्त अशी आपली इथं सांजोरी छान अशी फुलली गेलेली आहे. इथं दुसरी पण मी टाकून दाख पूर्ण ह्याचे बुडबुडे थांबले की मगच आपल्याला ह्याला पलटून घ्यायचं आहे. छान अशा टम्म फुगल्या गेल्या जातात. हलकंसं तेल आपण ह्या पुरीवर घालून घ्यायचं आहे, म्हणजे ती फुगायला आणि छान मदत होते. खाल आता खालची बाजू पूर्ण झालेली आहे. आता आपण पलटून घेऊया. इथं बघू शकता मस्त अशी कचोरीसारखी छान अशी टम्म फुगली गेलेली आहे. दोन्ही बाजूनं पण छान अशी तळली गेलेली आहे. मस्त खमंग खुसखुशीत आपली इथं सांजोरी तयार झालेली आहे. इथं मस्त खमंग स्वादिष्ट अशा रवा गुळाच्या सांजोऱ्या तयार झालेल्या आहेत. अगदी छान अशा कलर पण खूप छान आलेला आहे. इथं एक तोडून दाखवते. मस्त अशा कचोरीसारख्या छान अशा फुलल्या गेलेल्या आहेत. कशी वाटली रेसिपी नक्की कॉमेंट करून सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.